मित्रांनो, जे कणगेपूलचं मैदान झालं त्या मैदानात विजेती जोड आहे आपल्याकडं, घरणिकीचा राजा आणि इकडं पाहू शकता कॉकटेल. आणि आज आपण म्हणू की सगळ्यात चांगलं यश कुणी मिळवलं असेल, महत्त्वाचं यश मिळवलं असेल तर यश मिळवले अच्युत ड्रायव्हर. काय सांगाल, गाडी कशी फायनलला पळाली?
गाडी फायनलला सनीनं आणली गाडी फायनलला.
हां,
सेमीला मला दुखापत झाली, त्यामुळे सनीला फायनलला गाडी आणली.
बरं, फायनलला त्यांनी का?
सनी आणली हा.
बरं, आवर्जून मग एकदम म्हणजे नवीन चेहरा सांगा, तुमची ओळख सांगा. बैलाला दिसू, बैल दिसू द्या.
मी सनी ड्रायव्हर उरुळीकर.
हा, कुठलं?
सनी ड्रायव्हर. पिस्टनची गाडी आणतो उरुळी देवाची.
हा हा, पण आज एवढी मोठी गाडी आणि अटीतटीची सामन्यात तुम्ही एक चांगल्या पद्धतीची गाडी आणली.
पिस्टनची. गाडी एकदम उत्तम चांगलीच गाडी पळाली. खालूनच गाडीला गॅस लागला होता, नंबर करायचा.
हा
हां, त्याच्या हिशोबाने मी गाडी चांगली आणली नाही का, आणि गाडीला गॅस चांगला लागला होता, त्याच्यामुळे एक नंबर झाला.
हा हा हा, बर. आता ज्यावेळेस शेवटचं मुवमेंट होती, म्हणजे एक सेकंद, मायक्रो सेकंद, तिथं तुमची महत्त्वाची भूमिका होती. एकदम तुम्ही हातचालाकी केली तर ते एक सेकंद आम्हाला जाणायचे.
पुढं आता 100 फूट राहिलं होतं, दोन्ही गाड्यांमध्ये तुरत चालू होती.
हम्म
आता 100 फूट राहिलं तर आपली थोडीशी गाडी पुढंच होती खालूनच, आणि निकालात एकदम दोन्ही गाड्या त्या आटीतटीची तुरत चालू होती. त्या टायमिंगला मी कॉकटेल उचलून आणि राजा उचलून फेकला निकालात.
हम्म तुमचं अभिनंदन. पण पुन्हा एकदा नाव सांगा.
सनी ड्रायव्हर उरुळीकर.
उरुळी, तुमचं अभिनंदन. चला, कॉकटेल मेन आहेत, म्हणजे नियोजन बघतात वगैरे, कशा पद्धतीने सांगाल आज चांगला विजय?
आज गट पण 2-2.5 चकड्यानं गाडीनं काढला, सेमी पण चकड्यानं गाडीनं काढला.
कॉकटेलचे मालक आहेत लक्ष्मणराव, सांगा कसा हा विजय वेगळा होता?
लई आनंदाचा दिवस होता आज.
हम्म हम्म बर, होय,
हो, लई आनंद झाला आम्हाला आज. होय, आम्हाला वाटत नाही होतं एक एक नंबर करणार असं, पण आमच्या दोन्ही डरावर लई साथ दिली, डरावरने बी दिली, बैलांनी बी दिली, दोन्ही बैलांनी.
हा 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 बर, पायरा कोणी केलेला?
हो, पहिरा तर आमचं नियोजन करणार सनीचे,
हा, सणीनंच केलेला का?
सनी डरावर. हो,
बर, आणि गाडीवर बसवण्याचा निर्णय कोणाचा का?
नाही, त्यांच्या मनानं बसतं ते, तसं काही नाही, आपण बोलू शकत ते.
बरोबर, चालेल, मी काय ज्यादा वेळ घेत नाही.
आम्हाला दोन्ही डरावर एकसारखे.
काय म्हणता, काय सांगताय?
ड्रायव्हरला लागल्यामुळं सनी ड्रायव्हरला बसवलं.
होय, कॉकटेलचा पराभव पाठीमागं होत होता, हा कमबॅक एकदम उत्कृष्ट कमबॅक.
सेमीला काय झालं,
काय सांगले कमबॅक बद्दल?
बैलांना आता बैल इथून मागं दुसराच होता.
हम्म
बैलांना आता दात पाडलाय, बैल आता तिसरा दात पाडलाय बैलाने, त्यामुळे बैलांना आता स्पीड लावायला लावलाय चांगला.
हम्म हम्म
आणि पायाला पण लागलं होतं बैलाला फुरसुंगीच्या मैदानात, त्यामुळे बैल 1-1.5 महिना बसून होता बैल.
हम्म बर, राजाचे मालक सांगा.
मालक हीच आहे, हीच मालक आहेत आजपासून, मालक सुद्धा हीच आहे.
मालक आहे पण तुम्ही तुमच्याकडे हो का? सांगा, बोला तुम्ही.
काय बोलता आता मी
आनंद आहे.
ड्रायव्हरला विचारा काय असेल.
बाबूशेठ असते म्हणजे बोललं असतं ते.
बरं बरं, तुम्ही काय सांगाल? तुम्ही नियोजन करा असता पूर्ण.
नाही, सोडायला असतो बैल आपलं.
हा, म्हणजे सुट्टी चांगली झाली का?
हो, एक नंबर, काय विषय नाही.
त्यामुळे ते अंतर पुढं अबाधित राहिलं.
शेवटपर्यंत राहिलेत. खाली जे आम्हाला कॉन्फिडन्स होता की खालनं आम्ही जर सुटलो म्हणजे सगळ्यांना जरा थोडंसं कसं असतं सुटण्यावर असतं बाबा, वाटतं आपल्याला आपण जरा थोडं कुठं जर थोडं सुटलो तर होईल, पण घासाघाशी तर सुटलो, पण बैलांच्यावर कॉन्फिडन्स होता की गाड्या सगळ्या बैलावर होत्या त्या आणि ह्याच्यावर एक गाडी होती, पण बैलावर असले की आम्ही सांगू शकतो की आपण आज आहे, आपण चांगल्या गाड्या ह्याच्या शेजारी होत्या, त्यामुळं सांगूनच एक.
हम्म. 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 हां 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 बरं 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 बरं. सुट्टीला नक्की काय झालेलं तुम्हाला सांगा. म्हणजे एकदम अटीटाची म्हणजे खालनंच गॅस धरला, पण सोडाय कोण कोण होतं? तुम्हीच एकटा होता का?
मी राजा सोडायला होतो आणि कॉकटेल सोडायला रफिक होता, म्हणजे दोघांचं कॉम्बिनेशन काय असं खट्टच होतं, त्यामुळं काय गाडीला तळ जागेवर आम्हाला पाहिजे असा गावला.
हम्म. हम्म. बरं बरं बरं.
हां,
तर मित्रांनो, ही बघा जी करंजेपूलचं मैदान आलं त्याची विजेती जोड आहे एक नंबरची. इकडं कॉकटेल आहे, इकडं राज आहे. परत ही गाडी पळेल?
100%.
पळणार की, पळणार की, पळणार.
हां, पळेल ना?
पडणार पडणार पडणार.
चालेल चालेल, तुम्हाला शुभेच्छा. ठीक आहे. मित्रांनो, आज एक मोठा विजय त्याच्या करिअरमधला कॉकटेलच्या मिळवलेला आहे. पिंटू शेट, सांगा, आज वेगळा विजय.
आज खूप वेगळा विजय, म्हणजे महाराष्ट्रातले सगळे टॉपचे नंदी आज होते, त्याच्यामध्ये एक नंबर केला म्हणजे खूप अभिमानाची गोष्ट आहे.
बर, आणि मला फायनलचं स्पेशली का म्हणायचे, महाराष्ट्राची आवडती जोडी पडली आणि ती तुमची आवडती जोडी आहे, कारण दोन्हीही तुम्ही बकासूरबद्दलच म्हणलं की ह्या बैलाला काय बोलावं माझ्याकडे शब्द नाही, आणि तेच मथुरच्या बाबतीतही तुमचं म्हणणं आहे. तर काय सांगाल त्या जोडीविषयी, काय सांगाल?
काय म्हणजे आज विषय कुणाविरुद्ध पळायचं होतं हे मोठे विषय होता, कारण की मथुर बरं पळायला तो आम्ही ट्रेंडिंग म्हणजे काय असतं त्याच्यात तो आम्ही उजाडात आलो होतो.
हा. हम्म. हम्म.
आणि ज्यावेळेस आमचा वाईट काळ होता त्यावेळेस बकासूर आम्हाला साथ देऊन आम्ही एक नंबर केला होता.
हा. हा.
त्याच्यामुळे विषय असा होता की कॉकटेलला ज्यांनी शिकवलं आज त्यांच्या विरुद्ध लढत होती.
हम्म. हम्म.
आणि जो राजा बैल आहे त्या बैलावर आमची गाडी चांगली पळते, त्यांनी पण आज योग्य पद्धतीने साथ देऊन एक नंबर केला, हा खूप मोठा आनंद आहे.
हम्म. बर, पायरा कसा ठरलेला?
पहिरा म्हणजे बाबू शेठ संग आम्हाला पेडगावच्या मैदानात पहिरा करायचा होता, तर बाबू शेठ म्हणले मी शब्द दिलाय, मी शब्द बदलू शकत नाही.
हा.
तर तो पहिऱ्याचा शब्द हे आमचे सोमनाथ मोडक यांनीच त्यांना टाकला.
हा हा.
26ला नाही 21ला नाही पण 26ला बैल द्यावाच लागेल, आम्ही तुम्हाला फोन करणार नाही. काय काय करा काय कधी कधी बाबू शेठ फोन उचलत नव्हते, त्यांना स्पष्ट सांगितलं ते अच्युतला सांगायचं आणि बैल घेऊन यायचं, विशेष करून बाबू शेठ आज इथं नाही आहेत.
हा. हा. हा.
तर त्यांनी ते शब्द पाळला आणि आज पळालो आणि आज एक नंबर केला, त्यांना पण खूप आनंद झाला, आम्हाला पण खूप आनंद झाला.
मित्रांनो बघा, मोठं म्हण आहे, जी गाडी मारली तरी जास्त उत्साहित नाहीत. त्यांनी सांगितलं एका बैलानं उजेडात आणलं आणि एका बैलानं कठीण परिस्थितीत साथ दिली. असे बकासूर आणि मथुर एकत्र पळाली, महाराष्ट्राची ती इच्छा होती आणि हा, आणि एक वेगळं वातावरण तयार झालं.
प्रथमच एकत्र पळाले आज.
ही पहिल्यांदा पळालीत, ह्याच्याविषयी काय सांगाल पिंटू शेट?
म्हणजे सर्व म्हणजे की राहुल भाईंचा कोणाला माझा स्वभाव असा आहे, मोहिल शेठचा स्वभाव असा आहे, गाडी एकत्र पळत नाही.
बैल मालकांचं काहीच नव्हतं, फक्त बाकीचे विषय वाढायचे.
हम्म
मग त्यांनी त्या दिवशी पेडगाव ते मैदान त्यांच्या बाईट पाहिल्या, 26ला पळणारे, त्याच प्रथम आनंद आपल्याला पण झाला. चला बा, चांगली म्हणजे चांगली बैलजोडी पळाली तर किती गती लागते पाहायला भेटत, सर्व प्रेक्षकांच्या मनाला म्हणजे मनासारखं होईल. आणि त्या पद्धतीने गाडी पण चांगली पळाली.
हम्म हम्म
आणि म्हणजे प्रत्येक विषय काय असतो, म्हणजे योग लागतो प्रत्येक एक नंबर व्हायला. तसं आता आमचा योग होता म्हणून आमचं नशीब चांगलं होतं, आमचा एक नंबर झाला.
हां
आणि दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला, ज्यावेळेस आम्ही आदतमध्ये पळालो होतो बकासुर आणि आम्ही फायनल होतो, तर बकासूरचा ड्रायव्हर आला नव्हता, तर आम्ही 10 मिनटं थांबलो होतो.
हम्म हां
गाडीवरती मला वाटतं हा बसता होता साळुंकी वैभव, त्याला म्हणलं बकासूरने आज एक नंबर करू म्हणजे इतिहास होईल.
हम्म
आणि त्यादिवशी बकासूरने एक नंबर केला, लागोपाठ 2 दिवस एक नंबर केला, तो इतिहास झाला.
हम्म
म्हणजे आमची भावना असते ज्या बैलाचं वैशिष्ट्य आहे त्या पद्धतीने विषय व्हावा.
हम्म बरं. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला काय आवडलं माहिती आहे का, की बैल पूर्ण म्हणजे आपण म्हणू बैल अडचणीचा काळ होता अगदी, म्हणजे बैल म्हणजे सगळी टीका बी झाली असेल, काय बैल आता पळत नाही पहिल्यासारखा, तुम्ही होल्ड केला तो, म्हणजे जी स्थिती आहे ती होल्ड केली आणि तुम्ही लागून राहिला, वेगवेगळं पैरं करत राहिला.
जे परिस्थिती पाहिली तुम्ही, त्या जखमा जर पाहिली असेल तर कमीत कमी एवढी बोट आज जायची एवढ्या जखमा होत्या.
हा हम्म
आमचे डॉक्टर त्यांचं नाव काय, सावंत डॉक्टर, ते रोज येऊन बघायचे.
हम्म हम्म
आणि आमचे पार्टनर लक्ष्मण पाटील त्यांनी पण एवढी काळजी घेतली की प्रमाणाबाहेर, म्हणजे एवढी काळजी घेतली कुणाला वाटलं नव्हतं हा बैल ह्या सीझनला पळू शकत नाही.
हम्म
चांगले चांगले येऊन म्हणले ते, स्वतः शेवळा बालते, बैलगाडी सगळे संतोष मोडक आलते, दाडशी बोलते, म्हणजे सगळे आलते, म्हणले हा सीझन बैलाला गावणार नाही, बैल तुमचा 2 महिने काय पळू शकत नाही.
हम्म हम्म
बैल महिन्याच्या आत पळाला होता, महिन्याच्या आतला पहिला गुलाल पिस्टनवर घेतला होता आम्ही, म्हणजे ही एक वैशिष्ट्य आहे.
हम्म. आणि बकासूर बरोबर घेतला, त्याच्यानंतर आज एक मोठं यश भेटलं. तर असंच म्हणजे पैरे टिकावेत आणि तुम्ही जो कॉकटेल आहे त्याच्या पूर्ण नियोजनात सक्रिय असतात आणि असंच सक्रिय राहा आणि कंटिन्यू तुम्हाला आज जसं गुलालात माखलाय तसं कंटिन्यू माखलं जावं. विजय कोणाला समर्पित करताय?
हा विजय म्हणजे सर्व कॉकटेल फॅन्स क्लब आणि जे ज्यांनी काळजी घेतली आज एक 2 महिने एवढी काळजी घेतली प्रमाणाबाहेर, म्हणजे आमची पूर्ण टीम असेल, जे पैरे करते ते नियोजन करते असेल, म्हणजे आमच्या सर्व कॉकटेल म्हणजे कॉकटेलची फॅमिली एवढी आम्हालाच माहीत नाही कॉकटेलची फॅमिली किती आहे, कारण की जो तो मैदानात गेला कळते की हा आम्ही कॉकटेलचा फॅन आहे, जवळ आहे, त्यात फोटो काढता बा, असा विजय सगळ्यांना समर्पित.
हम्म. हम्म. हम्म.
हा विजय म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राच्या बैलगाडी शौकीनांना समर्पित आहे.
तर चला धन्यवाद, ह्यांना सेलिब्रेशनला वेळ देऊ. आज मोठा विजय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो विजय असा झालेला आहे की पडता काळ बघून एक चांगला मोठा विजय मिळाला आहे.
आणि म्हणजे ज्यांनी शिकवलं त्यांच्यावर आज पळलो आणि एक नंबर झाला, हा पण कुठे म्हणजे हा विषय मोठा आहे आम्हाला.
हां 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 चालेल चालेल, धन्यवाद धन्यवाद पिंटू शेट.